नमस्कार. आज आपण पंचकल्याण पूजा कंद्रोळी या गावामध्ये आलेलो आहोत. कोल्हापूरहून पा जवळजवळ पाचशे साडेपाचशे किलोमीटर दूर आहे. आज या सुपारीच्या बागेमध्ये फेरफटका मारण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. या सुपारीच्या बागेमध्ये खूप सुंदर असं सुपारीची मजबूत झाडं आपणाला पाहायला मिळतात. या झाडांचं वैशिष्ट्य असं की खूप मजबूत या सुपारीच्या झाडांमध्ये खूप सुंदर अशी झाडं आपणाला पाहायला मिळतात. याच ठिकाणी नैसर्गिक पाण्याचे स्रोत पण आपणाला पाहायला मिळतात. आणि या ठिकाणचं वैशिष्ट्य असं की या ठिकाणी खूप सुंदर असं लाजाळूचे झाडंसुद्धा आपणाला पाहायला मिळतात. या झाडांना स्पर्श केल्यानंतर हे आपणाला लाजल्यासारखे दिसतात. आपल्या भागात सुद्धा खूप सुंदर असे हे लाजाळूचे झाडं आपणाला पाहायला मिळतात. आणि त्याचबरोबर या ठिकाणी नैसर्गिक पाण्याचा स्रोत जो आहे तो स्रोत आपणाला या ठिकाणी पाहायला मिळतं. निसर्गाकडून येणारं पाणी या ठिकाणी आहे.
हे जे स्टोअर केलं जातं,
ते सुपारीचे फळं आपणाला या झाडाला खूप लागलेले आहेत. यामध्ये सुपारी परिपक्व झाल्यानंतर ते गळून या ठिकाणी खाली पाणी या सुपारीच्या झाडांना मिळतं.
नैसर्गिक पडतात,
आणि ग्रामपंचायतच्या मार्फत या ठिकाणी जे सुपारीची झाडं आहेत ते मोफत शेतकऱ्यांना पुरवते.
झाडांवर जातात.
आपल्या भागात जे काळी मिरी म्हणतो आपण, त्या काळी मिरीचे उत्पादन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. या ठिकाणी काळी मिरी जी आहे ही आहे काळी मिरीची वेल. या काळी मिरीच्या वेलीमध्ये आपणाला आत्ता हे हिरव्या रंगाचे मिरे लागलेले आहेत. कालांतराने परिपक्व होतात आणि ते परिपक्व झाल्यानंतर हे काळी मिरी इकडं जवळजवळ आठशे रुपये किलो याप्रमाणे इकडं काळीची मिरी आपणाला पाहायला मिळते. या काळी मिरीची पानं जर आपण तोडून पाहिलात आणि त्या पानाचं जर आपण टेस्ट पाहिलात तर हे काळी मिरीसारखं तसाच स्वाद या पानांमध्ये सुद्धा आहे. ही पानं दिसायला आपल्याकडं खाऊची पानं जशी आहेत तशी आपणाला या पानांची रचना पाहायला मिळते. नैसर्गिक पद्धतीनं या ठिकाणी ह्या सगळ्या वनस्पतींचं रचना आपणाला पाहायला मिळतं. या माध्यमातून हे सुपारीची जी झाडं आहेत ते अतिशय मजबूत आहेत आणि या ठिकाणी काही छोटे छोटे सुपारीची झाडंसुद्धा आहेत. या बारक्या झाडांची सुद्धा रचना, ही झाडं मोठी होतात आणि ते परिपक्व झाल्यानंतर या सुपारीला बाजारामध्ये खूप मोठी मागणी आपणाला पाहायला मिळतं. अशा प्रकारची हे सुपारीची झाडं आज आपणाला पंचकल्याण पूजेच्या माध्यमातून, आता हे जर सुपारीचं आपण फळ पाहिलात तर याचं वैशिष्ट्य असं की याच्या माध्यमातून तयार होणारी जी सुपारी आहे ती सुपारी आपणाला याच्या आतमध्ये पाहायला मिळतं. आता ह्याचं जर वरचा कवर जो आहे, वरची साल जी आहे ती साल काढल्यानंतर त्याच्या आतमध्ये आपणाला खूप सुंदर अशी सुपारी यामध्ये आपणाला पाहायला मिळते. याचं क्लिनिंग केल्यानंतर आपणाला खूप सुंदर असं सुपारी या बाजारामध्ये विकण्यासाठी तयार झालेले, परिपक्व झालेले हे सुपारीचे आपण हे बघू शकताय. ह्याचं वरचं कवर काढल्यानंतर खूप सुंदर असं हे जे सुपारी आहे ते सुपारी आपणाला पाहायला मिळते. धन्यवाद. हे जे सुपारी आहेत या सुपारींना बाजारामध्ये खूप चांगल्या प्रकारची मागणी आपणाला पाहायला मिळते. चांगली सुपारी असेल तर ते पाचशे सहाशे रुपये किलोने जातात आणि लहान सुपारी असेल तर ते तीनशे चारशे रुपये किलोनं जातात, असं इथले शेतकरी आपणाला या माध्यमातून सांग. पंचकल्याण पूजेच्या निमित्तानं आज या कंद्रोळी गावामध्ये हे वनस्पती पाहण्याचा योग आलेला आहे. तर मी प्रेक्षकांना विनंती करतो, आपणही या भागामध्ये भेट द्यावी.